नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 25 मार्च 2025. बाजार समिती कळमनुरी आवक 80 क्विंटल, कमीत कमी 4200 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4200 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती तासगाव या ठिकाणी आज आवक 21 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्राई 4180, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. बाजार समिती नांदगाव आवक 6 क्विंटल, कमीत कमी 3961 रुपये क्विंटल. बाजार समिती दिग्रस आवक 80 क्विंटल, कमीत कमी 3835, सरसंद्राई 3920, जास्तीत जास्त 4070 रुपये क्विंटल. वणी आवक 100 क्विंटल, कमीत कमी 3625, सरसंद्रा 3800, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. जामखेड आवक 45 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्राई 3800, जास्तीत जास्त 3900 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.